विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज 9 एप्रिल 2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनात व पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वामध्ये 134 विद्यार्थ्यांना वह्या व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यामध्ये कार्यक्रमाचा अध्यक्षस्थानी माजी शिक्षणाधिकारी BY Jagtap व वन अधिकारी माननीय राहुल काळे, माननीय डॉक्टर PB Pawar, doctor Rohan Khavate, ज्ञान व संकल्प सामाजिक संस्थेचे संस्थापक सदाशिव रणदिवे, पॅन्थर कावळे साहेब यांच्या हस्ते वह्या व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यासमयी मान्यवरांनी शिक्षणार्थींनी आपले मनोगत व्यक्त केले. जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी बोलताना सांगितले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण सध्याच्या काळात शिक्षण हे दिवसेंदिवस महाग होत चाललंय. सामान्यांना शिक्षण घेणं अवघड झालंय आणि आमचा ग्रुप आज सर्वसामान्यांसाठी झटत आहे. दौंड शहर व तालुक्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या ग्रुप पक्षाचे कार्य अत्यंत चांगलं चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण गेली 8 ते 10 वर्ष झालं तळागाळातील विद्यार्थ्यांना हुशार व शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य अभावी शिक्षण घेता येत नाही अशा विद्यार्थ्यांना आपण वह्या शालेय साहित्य देत असतो असं सांगितले. कार्यक्रमाचं आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष शशांक गायकवाड, वाहतूक आघाडी अध्यक्ष संजय आयरेलू, विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष आनंद ओव्हाळ, शहर कार्याध्यक्ष दिगंबर रिकिबे, शहर संघटक अब्दुल सौदागर भाई, कामगार आघाडी अध्यक्ष मयूर उदावंत, असंख्य पदाधिकारी यांनी केले. या कार्यक्रमासाठी निवृत्त DYSP Kharade साहेब यांचं मोलाचं योगदान लाभलं, तर शहर विद्यार्थी आघाडी अध्यक्ष अभय भोसले यांनी आभार व्यक्त केले.
ज्यांना ज्यांना वह्या आता मिळालेल्या आहेत त्यांनी सर्वांनी वह्या वर घेऊन दाखवायचे आहेत उपस्थितांना. व्हिडिओ बनवा. चला, वह्या सगळ्यांनी हातात घ्या. सर्वांनी वह्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. चला, पाठीमागे तिकडचे वरती धरा, वरती धरा वह्या, वह्या वर धरा, वह्या वर धरा. हे सोनवणे, वर धरा वही. हा, चला पोरांना, वेळ वाटले वर धरा. सगळ्यांना वह्या मिळालेल्या आहेत. तरी अजून काही विद्यार्थी आपले आलेले नाही. माझ्या माहितीप्रमाणे एक 100 110 विद्यार्थी असतील. 90 विद्यार्थी आहेत. अजून विद्यार्थी आलेले नाही, त्यांच्यासाठी वह्या आपल्याकडे आहेत अजून. तरी सगळ्यांनी शांतता धरा. थोड्याच वेळात आपले सुनील गायकवाड सर आपले दोन शब्द आपल्या समोर व्यक्त करतील. तरी सुनील गायकवाड सरांनी दोन शब्द मांडावे ही विनंती करतो त्यांना.
एक साथ बैठे बैठे सावधान.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय
महात्मा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. खरं तर हे दोन महामानव आहेत की त्यांनी स्वतःचं चरित्र लिहिलं नाही, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी फक्त आपली आत्मकथा लिहिलेली आहे. आणि अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा त्यांचं चरित्र लिहिलं नाही, त्यांच्या भावाने चरित्र लिहिलं, माझा भाऊ अण्णाभाऊ. भाऊ साठेंनी पुस्तक लिहिलं. बाबासाहेबांनी जर स्वतःचं चरित्र लिहिलं असतं तर अधिक लोकांना ते परिचित झालं असतं. या मंचाच्या निमित्ताने सचिन भाऊ खरात, दीपक भाऊ निकाळजेंच्या नेतृत्वाखाली सुंदर पद्धतीने पुणे जिल्ह्यामध्ये ते काम करत आहे आणि मी त्याचा साक्षीदार आहे. भीमा कोरेगावचा संघर्ष झालेला असेल त्या ठिकाणी 5000 लोकांना जेवण देणं, तिथेही रक्तदानाचं नियोजन करणं, त्याही ठिकाणी विविध आरोग्य शिबिरं घेणं, तपासण्या करणं, हे सगळे उपक्रम केलेले. जास्त काही त्यांच्या कामाचा उल्लेख करत नाही. जमलेले सर्व मान्य मुलांना मी तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगणार आहे बरं का, ध्यान देऊन ऐका. एक शाळेमध्ये चित्रकलेची स्पर्धा भरली होती. शाळेमध्ये चित्रकलेची स्पर्धा भरली होती आणि त्या स्पर्धेमध्ये असं ठरलं होतं की तुमच्या मनाने तुम्ही चित्र लिहा, चित्र काढा. सर्व मुलांनी चित्र रेखाटली. रेखाटल्यानंतर परीक्षकांनी चित्र गोळा केली. परीक्षकांनी चित्र गोळा केल्यानंतर परीक्षण करत असताना त्यांना दोन चित्र अशी आढळली.
ते अपयश कधी झालेलं नाही, तो त्यांचा त्यांचा उदोउदो झालेला आहे. आणि बाबासाहेबांची चळवळ ही माणसं प्रामाणिकपणे पुढे घेऊन जातात, त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. सचिन भाऊ, तुमचं बलिदान आणि तुमचा हा त्याग कधी व्यर्थ जाणार नाही. समाज तुमच्याकडून चांगल्या चांगली अपेक्षा करतो. या भावनेने तुम्ही काम करत आहात, एवढी तुम्हाला तुमच्याकडून विनंती, तुम्हाला विनंती करतो आणि तुमच्या पाठीशी आम्ही सदैव आहोत एवढं अभिवादन देऊन मी चालले माझी वाटचाली दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद ताई. यानंतर राहुलजी काळेसाहेब उपविभाग अधिकारी यांचा सत्कार पक्षाचे जिल्हाध्यक्ष RPIचे पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात हे करतील. त्यानंतर PB Pawar sir, Kishore.
5 मिनिटं फक्त.
5 मिनिटं तुम्हाला साहित्य भेटले.
सगळ्यांना जायचं आहे, ऊन पण खूप आहे, पण आतमध्ये एकदम थंड वातावरण आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन भाऊ खरात साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व शिक्षक वर्ग व माझ्या समोरील सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण इथे अतिशय मौल्यवान कामासाठी जमलेलो आहोत. भीम महोत्सव 2025 या अनुषंगाने गरजू विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकं, पेन पेन्सिल वाटपाचा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम होत आहे. आपण घरी गेल्यावर आपल्या घरी जे मोठे असतात, आई वडील, आजी आजोबा, त्यांना आपण गिफ्ट मागतो, चॉकलेट मागतो. पण जर तुम्हाला माहिती असेल तर सगळ्यात मोठं गिफ्ट हे विद्येचं गिफ्ट आहे आणि विद्येचं गिफ्ट हे पाटी, पेन, पेन्सिल इथूनच चालू होतं. तर हा जो महोत्सव आपण चालू करतो, मी जास्त वेळ घेणार नाही, पण जर कोणी तुम्हाला विचारलं की भारताचा पंतप्रधान कोण आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत, तुम्ही पटकन उत्तर द्याल. पण जर तुम्हाला विचारलं की भारतातील सर्वात बुद्धिमान किंवा मोस्ट इंटेलिजंट इंडियन कोण आहे, याचं उत्तर एकच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब. म्हणजे आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगात जर देशाचं नाव कुठल्या एका व्यक्तीने उंचवलं असेल तर बाबासाहेब आंबेडकर साहेब. म्हणजे त्यांनी आपल्या देशाचं कॉन्स्टिट्यूशन लिहिलेलं आहे. आपण जे काही रोज वागतो, जे काही करतो, ते त्या कॉन्स्टिट्यूशनच्या आधारावरच असतं. आपण जी गोष्ट करतो ती बरोबर आहे का चुकीची आहे, ती फक्त ती घटना ठरवू शकते. आणि त्या घटनेचं जे लिहिण्याचं काम आहे, ती घटना जी ठरवली आहे ती साहेबांनी ठरवली आहे. म्हणून त्यांचं योगदान कुठलीच पिढी काय, म्हणजे आधीची पिढी काय, आमची पिढी काय, पुढची पिढी, जो कोणी भारतीय नागरिक आहे तो या घटनेचं कुठल्याच ऋणातनं बाहेर येऊ शकणार नाही. म्हणूनच अशा या महामानवाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमच्याकडून कोटी कोटी प्रणाम. आणि तुमच्या इथले पण तुमच्यामधून अतिशय हुशार मुलं मुली आहेत, त्यांनी आजच ठरवलं पाहिजे की या परीक्षेत मी माझा नंबर पहिला आणणार आणि माझ्या आई बाबांना निश्चितपणे स्वाभिमानाने मान उंच करायला लावेल. शाळा कुठलीही असो, परीक्षा कुठलीही असो, शेवटी 10वी 12वीला एकच बोर्ड असतो आणि जर तुम्ही तिथे चांगले मार्क मिळवले तर निश्चितच तुमच्या घरच्यांना, तुमच्या शिक्षकांना तुमचा आदर वाटेल आणि तरच आपण आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी, समाजासाठी एक चांगलं उदाहरण बनू. वन्स अगेन मला इथे बोलवलं त्याबद्दल thank you so much. आणि आज इथून तुम्ही जे वही, पेन, पुस्तक घेऊन जाताय त्याचा निश्चितपणे चांगला उपयोग कराल याची मला खात्री आहे. Thank you.
Thank you Gaikwad sir. सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती की आपण सर्वांनी वह्या घेऊन आपल्या पुढे यायचे समोर.